नमस्कार, मी अबोली बुरांडे. सध्या कोसळत असलेल्या धुवाधार पावसाच्या आपण सर्वांना धो धो शुभेच्छा. रसिक हो, श्रावणधारा या सदरात आज मी माझे आवडते रानकवी ना धो महानोर यांची एक सुंदर कविता सादर करण्याचा प्रयत्न करते. पण त्यापूर्वी थोडंसं या कवितेबद्दल, या कवीबद्दल बोलल्याशिवाय राहत नाही. तर म्हणून ना धो म्हणलं की निसर्गाला पडलेलं ते एक सुंदर स्वप्न स्वप्न खरं तर. निसर्ग कविता आणि महानोर हे जणू समीकरणच. त्यांच्या कवितेत त्यांचे संवेदनशील मन तर आपल्याला दिसून येतेच, पण त्यांच्या कसदार रसरशीत कविता झाडांशी पिकांशी बोलताना दिसतात, पाखरांशी सलगी करताना दिसतात. तुम्हाला सांगते, कुसुमाग्रज आणि बोरकरांनीही त्यांच्या कवितेचं भरभरून कौतुक केलं होतं आणि त्यांनी केलेली कितीतरी गीतं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक नागरिकाच्या ओठी आहेत. सांगायचं झालं तर घन ओथंबून येती असो, नभ उतरून आलं, नभ उतरू आलं मला वाटतं, आम्ही ठाकर ठाकर, किंवा चिंब पावसाचं रान झालं, जांभूळ पिकल्या झाडाखाली, तर अशी अनेक गाणी त्यांनी दिली. त्यांच्या कवितेत जिवंतता दिसून येते, उत्स्फूर्तता, आपल्या मातीशी आणि बोली भाषेच्या सहजतेशी नातं सांगणारी त्यांची कविता असते. जिवंत शब्दकळा जणू. पाण्यामध्ये झिम्मा धरणारं आसमानी आभाळ आणि लाज पांघरून येणारं चांदणं हे कवीनं स्वतः पाहिलं आणि आमच्यासारख्या शहरात राहणाऱ्या लोकांना या कवीनं ते दाखवलं. पण अखेर नाधोंचं निधन देखील पावसाळ्याच्या दिवसात व्हावं हा योग खरं तर आपल्या मनाला चटका लावून जाणार आणि म्हणूनच खरं तर आज त्यांची तीव्रतेने आठवण झाली. तर मनचिंब पावसाळी ही कविता ऐकूया. या कवितेमध्ये भरून राहिलाय पाऊस, पावसाचा रानाचा तो सुगंध. यात खूप ॲबस्ट्रॅक्ट शब्दचित्र आहे पावसाचं खरं तर, तरी खूप स्पष्ट बरं का. एका धुंद पावसाळी संध्येचं यात मनोहारी वर्णन केलंय. कवितेत प्रतिमांचं गहिरं वर्णन, जसं की अं झाडे निळी कुसुंबी असो, सुनसान सांज वेळ, मेहंदीत माखलेले मन, अं फिका पिसारा, मन फिका पिसारा. तर कवीने या शब्दाचं अतिशय सुंदर प्रयोजन केलंय. निसर्गाचं वर्णन यात म्हणजे भरभरून वाहताना दिसतंय आपल्याला. त्यांच्या या कवितेचं रूपांतर खरं तर नंतर अजंठा या मराठी चित्रपटातील गाण्यात केलेलं दिसून येतं आपल्याला. तर ऐकूया ही कविता, मनचिंब पावसाळी.
मनचिंब पावसाळी झाडात रंग ओले, मनचिंब पावसाळी झाडात रंग ओले, घन गर्द सावल्यांनी आकाश वाकलेले. पाऊस पाखरांच्या पंखात थेंब थेंबी, पाऊस पाखरांच्या पंखात थेंब थेंबी, शिडका वसंत येता झाडे निळी कुसुंबी. घरट्यात पंख मिटले झाडात गर्द वारा, घरट्यात पंख मिटले झाडात गर्द वारा, गात्रात कापणारा ओला फिका पिसारा. या सावनी हवेला कवळून घट्ट घ्यावे, आकाश पांघरोनी मन दूर दूर जावे, मन दूर दूर जावे. रानात एक कल्ली सुनसान सांजवेळी, रानात एक कल्ली सुनसान सांजवेळी, डोळ्यात गलबताच्या मनमोर रम्य गावे. केसात मोकळ्या या वेटाळुनी फुलांना, राजा पुन्हा नव्याने उमलून आज यावे. मनचिंब पावसाळी मेंदीत माखलेले, मनचिंब पावसाळी मेंदीत माखलेले, त्या राजवंशी कोण्या डोळ्यात गुंतलेले, मनचिंब पावसाळी. आवडली ना मनाला चिंब चिंब भिजवणारी कविता? तर त्यांच्या अशा प्रत्येक कवितेचे गारूड रसिक मनावर नेहमीच राहील, आजही आहेच. तर माझा छोटासा प्रयत्न तुम्ही आवडून घ्याल ही अपेक्षा. धन्यवाद. आमच्या KALAAVAIBHAV या चॅनलला आपण नेहमीच भरभरून प्रतिसाद देताय, त्यासाठी आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.